रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ सुरू व्हावे अशी मागणी अनेक वर्षांपासून महानुभाव पंथीयांची आणि येथील नागरिकांची होती. अखेर या मागणीला हिरवा कंदील मिळाला असून येत्या काही दिवसात रिद्धपूर येथे जून महिन्यात मराठी विद्यापीठाची स्थापना होणार आहे. याच रिद्धपूरला राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भेट दिली असून येथील मराठी भाषा विद्यापीठ स्थापनेसाठी थीम पार्क परिसराची पाहणी केली. या दरम्यान मंदिरात पूजा अर्चना करून दर्शन घेण्यात आले.
रिद्धपूर येथे येत्या जूनपासून सुरू होणाऱ्या मराठी विद्यापीठ स्थापनेच्या दृष्टीने करावयाच्या कारवाईला वेग द्यावा असे निर्देश उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी चार जानेवारीला प्रशासनाला दिले. ते रिद्धपूर आले असता पाटील यांनी रिद्धपूर येथील मराठी भाषा विद्यापीठ स्थापनेसाठी थीम पार्क परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांची प्रमुख उपस्थितीसह नियोजित मराठी भाषा विद्यापीठ समिती सदस्य महंत कारंजेकर बाबा, गोविंद प्रभू तीर्थस्थान सेवा समितीचे सचिव महंत वायदेशकर तसेच मोर्शीचे उपविभागीय अधिकारी प्रदीप कुमार पवार, तहसीलदार नरेश आकनुरी, गोविंद गुरुकुल आश्रमशाळेचे सचिव सुभाष पावडे, मुख्याध्यापक संजय कोहळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मराठी भाषा विद्यापीठाची प्रस्तावित जागा थीम पार्कची पाहणी केल्यानंतर येत्या जून दोन हजार चोवीसपासून मराठी भाषा विद्यापीठ सुरू करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. यासोबतच विद्यापीठ स्थापनेच्या दृष्टीने अभ्यासक्रम, कुलगुरूंची निवड, विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधा तसेच आवश्यक बाबींची पूर्तता लवकरात लवकर करण्यात यावी. या विद्यापीठाबाबत विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी विशेष कॅम्पेन आयोजित करण्यात यावे. अभ्यासक्रम आदींबाबत लवकर कार्यवाही करण्याचे निर्देश उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी दिले. या दरम्यान त्यांनी येथील माईभट सभागृह, ज्ञानकेंद्र, भक्तनिवारा आदींची पाहणी केली. मराठी भाषा विद्यापीठ सुरू व्हावे अशी मागणी अनेक वर्षांपासून होती. महानुभाव पंथ प्रवर्तक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे योगदान अमूल्य आहे. त्यांच्या अमूल्य भाषिक योगदानामुळे मराठी साहित्याची गंगोत्री रिद्धपूर ठरली आहे. यामुळे रिद्धपूर ही महानुभाव पंथाची सोबतच मराठी भाषेचीही काशी आहे. लीळाचरित्रासारखा आद्य ग्रंथ जेथे लिहिला गेला त्या स्थानाचे महत्त्व लक्षात घेऊन शासनामार्फत येत्या जूनपासून रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ सुरू करण्यात येणार आहे असे स्पष्ट करून येथील प्राचीन वस्तू आणि ग्रंथसंपदेचे जतन करण्याबाबतचे निर्देश पालकमंत्र्यांनी यावेळी दिले.